नंदुरबार तालुक्यातील विखरण येथील असंख्य युवकांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केलाय. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी प्रवेश करणाऱ्या युवकांच्या पक्षाचा गमछा देऊन स्वागत केले. शिवसेनेचे कार्य घराघरात पोहोचवून युवकांना पक्षात सामील करून घेण्याचे आवाहन चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. नंदुरबार येथे आमदार कार्यालयात रविवारी विखरण येथील असंख्य युवकांनी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केलाय. यावेळी शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष BK Patil, माजी पंचायत समिती सदस्य बापू पाटील, गजानन पाटील, माजी नगरसेवक गजेंद्र शिंपी आदी उपस्थित होते. मोतीराम भील, विलास पाडवी, धर्मा भील, सुपडू भील, साधू भील, बादू भील, विठोबा भील, संजय भील, भगवान भील, दिलीप कोळी, रवींद्र ठाकरे, रन्या भील, पिंटू पवार, रमेश भील, सोनू भील, राकेश भील, पुण्या भील, मोहित भील, कैलास भील यांच्यासह असंख्य युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला.